नवापूर तालुक्यातील सोनखांब इथं धुळे सुरत महामार्गावरून साक्रीकडून नवापूरच्या दिशेनं चुना भरून धावणारा ट्रक पलटी झाल्यानं चालक गंभीर जखमी झालाय. त्याला विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. नवापूर तालुक्यातील सोनखांब इथं साक्रीकडून नवापूरच्या दिशेनं ट्रक क्रमांक जी जे एकोणीस एक्स बासष्ट सत्याहत्तर हा चुना भरून भरधाव वेगानं जात असताना चालकाचा सोनखांब शिवारात वाहनावरील ताबा सुटल्यामुळे ट्रक रस्त्याच्या मधोमध पलटी झाला. हा अपघात शुक्रवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडला. या अपघातात ट्रक चालक मस्तूक रमजान अली, वयवर्ष पस्तीस, राहणार दिल्लीपूर, उत्तर प्रदेश हा गंभीर जखमी झाला असून त्यास विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. ट्रक मधोमध पलटी झाल्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे हे कर्मचाऱ्यांसह दाखल झाले.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.